नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती आणि कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सर्वसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण माहिती सगळं कव्हर करून घेणार आहोत. सर्व प्रश्न IMP असणार आहेत. एक्स्ट्रा माहिती देखील आपण या ठिकाणी कव्हर करणार आहोत, जी येणाऱ्या भरतीसाठी उपयुक्त असणार आहे. आजचा आपला भाग असणार आहे 377वा. या भागामध्ये आपण 17 नोव्हेंबर 2025 या दिवसातील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी कव्हर करून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. प्रश्न पहिला आहे, युनेस्कोच्या महासंचालकपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? तर युनेस्कोच्या महासंचालकपदी पर्याय ब खालेद एन एनानी, खालेद एल एनानी यांची युनेस्कोच्या महासंचालकपदी नुकतंच निवड ही करण्यात आलेली आहे. कितवे महासंचालक असणार आहेत? 12वे महासंचालक असणार आहेत. युनेस्कोचे 12वे महासंचालक असणार आहेत. 11वे कोण होते? तर ऑन्ड्रे अझौले. ऑन्ड्रे अझोले हे 11वे होते. त्यांच्या जागेवर आता खालेद एल एनानी हे युनेस्कोच्या महासंचालक पदाचा कार्यभार हे सांभाळणार आहेत, लक्षात असू द्या. त्यानंतर महत्त्वाचा पॉईंट असा की अरब देशातील पहिले महासंचालक असणार आहेत. खालेद एल एनानी हे अरब देशातील पहिले महासंचालक असणार आहेत. एनानी हे इजिप्तचे शास्त्रज्ञ आणि हेलवान विद्यापीठ इजिप्त येथे इजिप्तोलॉजीचे प्राध्यापक देखील आहेत. हेलवान विद्यापीठ इजिप्तोलॉजीचे प्राध्यापक आणि इजिप्तचे शास्त्रज्ञ आहेत खालेद एल एनानी. आता महासंचालक कशाचे बनल्यात? युनेस्कोचे बनल्यात. तर युनेस्कोचा आपण फुल फॉर्म माहिती करून घेऊया. United Nations Educational Scientific and Cultural Organization असं बघा युनेस्कोचा फुल फॉर्म आहे, ज्याची स्थापना झाली होती 1945 साली. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. हे झालं खालेद एन एनानी. एनगोजी ओकोंजी इवेला कशाचे प्रमुख आहेत? तर WTOचे प्रमुख आहेत. बघा, जागतिक व्यापार संघटनेचे प्रमुख कोण आहेत? एनगोजी ओकोंजी इवेला. राहिला पर्याय ड क्रिस्टी कॉन्व्हेंट्री, हे कशाचे प्रमुख आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, नोव्हेंबर 2025मध्ये G7 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही कोठे आयोजित करण्यात आली? तर उत्तर आहे पर्याय क कॅनडा या ठिकाणी. कॅनडामधील नायगारा कॅनडा या ठिकाणी नोव्हेंबर 2025मध्ये नुकतंच G7 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही आयोजित करण्यात आली होती. आता परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही आयोजित करण्यात आली होती, तर भारतातर्फे कोण त्या ठिकाणी सहभागी होते? तर भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. एस जयशंकर हे बघा भारतातर्फे त्या ठिकाणी सहभागी होते. 51वी G7 शिखर परिषद, कितवी? 51वी G7 शिखर परिषद ही कॅनडा या देशामध्ये पार पडली होती. कोणत्या? कॅनडा या देशाने. किंवा जून 2025 या महिन्यात बघा 51वी G7 शिखर परिषद ही कॅनडा या ठिकाणी पार पडली होती. अध्यक्ष सॉरी पंतप्रधान कोण आहेत कॅनडाचे? तर मार्क कार्नी हे कॅनडाचे सध्याचे पंतप्रधान आहेत. तिसरा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती कोण बनली आहे? तर भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती बनली आहे पर्याय ड अर्शी गुप्ता. अर्शी गुप्ता ही पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग बनली आहे भारताची. तिने नुकतंच बघा 2025ची FMSCI national karting championship जिंकत हा इतिहास रचला आहे. बघा, FMSCI national karting championship तिने जिंकली आहे आणि ती भारताची पहिली महिला राष्ट्रीय कार्टिंग विजेती ठरली आहे. किती वर्षाची आहे? 9 वर्षाची आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सर्वात तरुण आणि प्रथम भारतीय महिला म्हणून तिची आता ओळख निर्माण झाली आहे. चौथा प्रश्न आहे, भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन हे कोठे करण्यात आले आहे? तर भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचे उद्घाटन हे नुकतंच पर्याय क गुवाहाटी आसाम या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आता कोणाच्या हस्ते पार पडल्याचं उद्घाटन? तर भारताचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचं उद्घाटन हे गुवाहाटी आसाम या ठिकाणी बघा केलेले आहे. गुवाहाटी गेटवे टर्मिनल व जेट्टीचं उद्घाटन हे त्यांच्या हस्ते नुकतंच पार पडलेलं आहे. भारतातील पहिले आधुनिक नदी फेरी टर्मिनल जर विचारलं तर ते असणार आहे बघा गुवाहाटी आसाम या ठिकाणी त्याचं उद्घाटन हे करण्यात आलेलं आहे, जे भारतातील पहिले आधुनिक नदी फेरी टर्मिनल असणार आहे. ब्रह्मपुत्र नदीवरील वाहतूक अधिक कार्यक्षम करण्यासाठी व वाहतूक पायाभूत सुविधा सुधारण्यासाठी बघा यानुसार आता मदत होणार आहे. आता कोणत्या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे? तर आसाम या राज्यामध्ये उद्घाटन करण्यात आलेलं आहे. तर आसामची राजधानी काय आहे? आसामची राजधानी आहे दिसपूर. आणि आसामचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? तर हेमंता बिस्वा शर्मा हे आसामचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत. पाचवा प्रश्न विचारला आहे, सिक्कीम राज्याच्या कोणत्या लेपचा वाद्यांना GI tag हा मिळालेला आहे? तर पर्याय ड, पर्याय अ ब दोन्ही, म्हणजेच तुंगबुक आणि पुमटोंग पुलित, तुंगबुक आणि पुमटोंग पुलित या दोन्ही लेपच्या वाद्यांना नुकतंच बघा GI tag हा प्रदान करण्यात आलेला आहे. हे जे काही दोन वाद्य आहेत बघा तर ते पारंपरिक वाद्य असून संगीताशी ते संबंधित आहेत. लक्षात ठेवायचं आहे, पारंपरिक संगीत वाद्य दोन्ही ज्यांना नुकतंच GI tag हा मिळाला आहे. कोणत्या राज्यातील आहेत? सिक्कीम राज्यातील. सिक्कीम राज्यातील. एक प्रश्न तुमच्यासाठी, सिक्कीमचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? कमेंट करून सांगायचं आहे. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक.
आता तुंगबुक याबद्दल जर माहिती पाहिली आपण तर हे जे काही तुंगबुक आहे बघा, तर हे मऊ लाकूड आणि चर्मपत्रापासून बनवलेले 3 तारांचे वाद्य असते. काय? मऊ लाकूड आणि चर्मपत्रापासून बनवलेले 3 तारांचे वाद्य असते तुंगबुक. त्यानंतर पुमटोंग पुलित हे 4 छिद्रे असलेले बांबूची बासरी असते. 4 छिद्र असलेली बांबूची बासरी असते पुमटोंग पुलित. आता GI tag प्रदान करण्यात आलेला आहे. तर GI टॅगची सुरुवात केव्हा झाली होती भारतामध्ये? तर 15 सप्टेंबर 2003 साली. केव्हा? 15 सप्टेंबर 2003 साली भारतामध्ये GI टॅगची ही सुरुवात झाली होती. भौगोलिक संकेत नोंदणी कायदा 1999द्वारे, भौगोलिक संकेत नोंदणी कायदा 1999द्वारे भारतामध्ये GI टॅगची सुरुवात ही 2003 साली झाली होती. पहिला GI tag भारतातील कोणास प्राप्त आहे? तर दार्जिलिंग चहा. दार्जिलिंग चहा हा बघा पश्चिम बंगालचा आहे आणि याला पहिला GI tag प्राप्त झाला होता भारतामध्ये, लक्षात असू द्या. जर वर्ष विचारलं तर 2004-5मध्ये बघा या दार्जिलिंग चहाला GI tag हा प्राप्त झाला होता. आता मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर चेन्नई, तमिळनाडू या ठिकाणी याचं मुख्यालय आहे. हे झालं भारतातील, महाराष्ट्रातील पहिलं GI tag हे कोणत्या उत्पादनास प्राप्त झालं होतं? तर सोलापुरी चादर हे बघा GI tag प्राप्त असणारे महाराष्ट्रातील पहिले उत्पादन आहे. सहावा प्रश्न आहे, ब्रह्मशिरा सराव 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले होते? तर ब्रह्मशिरा सराव 2025 आयोजन हे नुकतंच पर्याय गुजरात या ठिकाणी पार पडलेलं आहे. कुठे? गुजरात या ठिकाणी. त्रिसेवा सराव त्रिशूल अंतर्गत हा ब्रह्मशिरा सराव 2025 हा नुकतंच पार पडलेला आहे. यामध्ये सेना, नौदल, हवाई दल, तटरक्षक दल, सीमा सुरक्षा दल अशांचा महत्त्वाच्या ज्या काही संस्था आहेत बघा भारतातील, त्यांचा त्या ठिकाणी समावेश होता. पुढचा सातवा प्रश्न आहे, 24व्या आशियाई तिरंदाजी स्पर्धा 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर 24व्या आशियाई तिरंदाजी स्पर्धेमध्ये भारताने एकूण 10 पदके जिंकलेली आहेत. किती? 10. त्यामध्ये 6 सुवर्ण पदक आहेत, 3 रौप्य पदक आहेत आणि 1 कांस्य पदक आहेत. अशी एकूण 10 पदके आपल्या भारताने जिंकत या 24व्या आशियाई तिरंदाजी स्पर्धा 2025मध्ये बघा प्रथम क्रमांक पटकावलेला आहे. पदक तालिकेमध्ये कितवा क्रमांक आहे भारताचा? तर प्रथम क्रमांक आहे. याचं आयोजन जर विचारलं तर ढाका बांगलादेश, ढाका बांगलादेश या ठिकाणी या 24व्या आशियाई तिरंदाजी स्पर्धा 2025 आयोजन हे करण्यात आलं होतं. आठवा प्रश्न आहे, ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 आयोजन हे कोठे करण्यात आलं आहे? तर ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 आयोजन हे पर्याय अ भारत मंडपम नवी दिल्ली, भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 आयोजन हे नुकतंच करण्यात आलेलं आहे. एक प्रश्न तुमच्यासाठी, कशाचं नाव बदलून भारत मंडपम करण्यात आलेलं आहे? IMP प्रश्न आहे, गेल्या वर्षी पोलीस भरतीमध्ये विचारण्यात आला होता. कशाचं नाव बदलून भारत मंडपम करण्यात आलेलं आहे? कमेंट करून सांगायचं आहे. प्रल्हाद जोशी, हरदीप सिंग पुरी, डॉक्टर जितेंद्र सिंह यांच्या अध्यक्षतेखाली ही ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 ही भारत मंडपम नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. थीम जर आपण पाहिली तर Green hydrogen powering a sustainable future, green hydrogen powering a sustainable future ही यावर्षीची थीम आहे. ग्रीन हायड्रोजन धोरण जाहीर करणारे देशातील पहिले राज्य जर आपण पाहिलं तर ते आहे बघा आपला महाराष्ट्र. महाराष्ट्राने बघा ग्रीन हायड्रोजन धोरण हे जाहीर केलेले आहे आणि असं जाहीर करणारे देशातील पहिले राज्य हे आपला महाराष्ट्र आहे. हे झाले माहितीसकट महत्त्वाचे जी चालवणीचे प्रश्न. आता आपण फक्त प्रश्न आणि उत्तर म्हणजे रिव्हिजन होऊन जाईल. प्रश्न पहिला आहे, युनेस्कोच्या महासंचालकपदी कोणाची निवड करण्यात आली? पर्याय ब खालेद एल एनानी यांची युनेस्कोच्या महासंचालकपदी निवड ही करण्यात आली आहे. दुसरा प्रश्न होता, नोव्हेंबर 2025मध्ये G7 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक कोठे आयोजित करण्यात आली? तर कॅनडा या ठिकाणी G7 परराष्ट्र मंत्र्यांची बैठक ही आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, भारताची पहिली महिला राष्ट्रीय कर्टिंग विजेती कोण बनली आहे? तर अर्शी गुप्ता ही भारताची पहिली महिला राष्ट्रीय कर्टिंग विजेती बनली आहे. पुढचा आहे प्रश्न, भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचं उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर गुवाहाटी आसाम या ठिकाणी भारतातील पहिल्या नदी टर्मिनलचं उद्घाटन हे करण्यात आले आहे. त्यानंतरचा प्रश्न, सिक्कीम राज्याच्या कोणत्या लेपचा वाद्यांना GI tag हा प्राप्त झाला आहे? पर्याय ड, पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच तुंगबुग आणि पुमटोंग पुलित या दोन्ही वाद्यांना GI tag प्राप्त झालेला आहे, जे सिक्कीम राज्यातील वाद्य आहेत. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, ब्रह्मशिरा सराव 2025 आयोजन कोठे करण्यात आलं? पर्याय ड गुजरात या ठिकाणी ब्रह्मशिरा सराव 2025 आयोजन हे करण्यात आलं आहे. त्यानंतरचा प्रश्न, 24व्या आशियाई तिरंदाजी स्पर्धा 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? तर 10 पदके जिंकलेली आहेत. सुवर्णपदक 6, 3 रौप्य पदक आणि 1 कांस्य पदक.
त्यानंतरचा आठवा आणि शेवटचा प्रश्न आहे, ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर भारत मंडपम या ठिकाणी ग्रीन हायड्रोजनवरील आंतरराष्ट्रीय परिषद 2025 आयोजन हे करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 8 चालू प्रश्न जे 17 नोव्हेंबर 2025 या दिवसाचे होते बघा, तर ते आपण या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे. याचा PDF टेलिग्रामवर अपलोड केला जाईल, त्या ठिकाणी तुम्ही तो पाहू शकता. भेटूया पुढच्या भागामध्ये. धन्यवाद.